नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या परिसरात एकाच दिवशी घडलेल्या दोन घरफोड्यांची एक घटना. फिर्यादी स्नेहा किशोर पाटीकर वय वर्ष 23 राहणार चेहडी पंपिंग व सुप्रिया रावसाहेब विजय विगे वय वर्ष 29 राहणार फुलेनगर पळसे येथील रहिवासी असून मध्यरात्री बंद घरात अट्टल घरफोडी करणाऱ्या चोरट्यांनी दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी घरफोडी करून सोन्याचे दागिने व काही रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली होती. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात संशयित इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तात्काळ वरिष्ठांनी घटनेचे गांभीर्य बघत गुन्हेशोध पथकाला तपास करण्याबाबत आदेशित केले होते. पोलिसांनी सदर इसमाचा शोध घेण्यासाठी परिसरात शोध मोहीम राबवत असताना दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सिन्नर फाटा येथील सिटी लिंक बस डेपो परिसरात अट्टल घरफोडी करणारा संशयित सागर गरड हा पोलिसांना फिरताना दिसून आला. तात्काळ पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्यास विचारपूस केली असता संशयित इसमाने दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली असून या संपूर्ण तपासात पोलिसांनी तब्बल 2,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हेशोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, भुवनेश्वर पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडके, योगेश रानडे, रोहित शिंदे अशांनी केलेली आहे. AB News प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.